या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort, Nandurbar.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, माझी साधारण पाचवी नगरपालिकेची निवडणूक ही मी जी लढतोय, या पाचव्या निवडणुकीमध्ये करत असताना अनेक लोकांनी आपले मुद्दे मांडले, त्यांनी त्यांच्या पद्धतीने आपले मुद्दे मांडले, पण सर्वात महत्वाचा जो मुद्दा असतो की ही निवडणूक होते ती नंदुरबार नगरपालिकेसाठी आणि नंदुरबार नगरपालिकेसाठी होत असताना तुमच्या माझ्या ज्या लोकांचा संबंध नगरपालिकेचे येतो तो फक्त या घरपट्टीसाठी येतो. फक्त या घरपट्टीचे जे बिल येतं ते तुमच्या आणि माझ्या आयुष्यातला सर्वात महत्वाचा मुद्दा असतो. या उपर जे काही मुद्दे कोणी काढत असतील त्या मुद्द्यांना काही अर्थ नाहीये. या घरपट्टीमधले जे काही आपण विभागवार जे पैसे भरतो त्याचं इथे कोणीतरी अकाउंट दिलं पाहिजे, त्याचं सोल्युशन दिलं पाहिजे किंवा त्याचा हिशोब दिला पाहिजे. तर त्याच्यासाठी बंधू आणि भगिनींनो, आपण आपल्या घरी जाऊन आपले घरपट्टीचे बिल बघावे. घरपट्टीचे बिल बघल्यानंतर सर्वात पहिला एक कॉलम येत असतो याच्यामध्ये, प्रॉपर्टी टॅक्स घरपट्टी. प्रत्येकाला प्रॉपर्टी टॅक्स घरपट्टी ही लागू आहे. गरीबातला गरीब माणूस असो, श्रीमंतातला श्रीमंत असो, काही असो, पण तो आपली घरपट्टी न चुकता भरतो. हे सत्य आहे ना? मग ही घरपट्टी भरत असताना तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्र शासन एक कायदे करत असतो की या पद्धतीने घरपट्टीची विभागवाणी करावी आणि तुम्ही वसूल करावं. पण त्याच्या सर्वात महत्वाचा आज मी तुम्हाला एक खुलासा देतो, हे तुम्ही त्यांनाही विचारा की ही मी गोष्ट खोटं बोलतो का खरं बोलतो. प्रत्येक नगरपालिकेच्या नगरसेवकांना त्या घरपट्टीचं मूल्य ठरवायचा अधिकार असतो आणि महाराष्ट्र शासनाने प्रत्येक नगरपालिकेला 23% ते 26% असं कर मूल्य योग्य केलेलं आहे की तुम्ही तुमच्या नगरपालिकेच्या जनरल बोर्डमध्ये एक ठराव करा, तो ठराव करून आपल्या घरपट्टीचं किती मूल्य होईल हे तुम्ही शासनाला कळवा आणि त्याच्यानंतर शासन त्यांच्या पद्धतीने तुमच्या घराचं क्षेत्रफळ गुणिले 12 महिन्याचं जे भाडं असतं ते काढतं आणि त्याला तेवढ्या टॅक्सने गुंततं. तर साधारण विषय नंदुरबारला प्रत्येकाला घरपट्टी. आता माझ्या हातामध्ये एक आहे, त्याच्या घराचं क्षेत्रफळ आहे 400 स्क्वेअर फूट, त्याला प्रॉपर्टी टॅक्स किती आला? 2648 रुपये आला. फक्त प्रॉपर्टी टॅक्स बोलतो मी. राहिला प्रश्न, ज्या वेळेला नंदुरबार नगरपालिकेने घरपट्टीची अंमलबजावणी केली, या जनरल बोर्डाने 26%चा ठराव 15 ते 20 वर्षापूर्वी केलेला आहे. 26% म्हणजे सर्वात जास्त 23 ते 26च्या स्लॅबमध्ये 26% ठराव जर नंदुरबार नगरपालिका करतं, म्हणजे ऑटोमॅटिक जर त्यांनी 23% केला असता तर या 400 फुटाच्या स्क्वेअर फूटच्या घराला 450 रुपये माफी मिळाली असते. विचार करा, एक नगरपालिकेचा ठराव तुमची आमची घरपट्टी कशी वाढवू शकतो. मी आदरणीय डॉक्टर गावित साहेबांना विनंती करतो, साहेब, ज्या दिवशी आपली सत्ता येईल त्या दिवशी 23% ठराव आपण करायचा. पहिल्याच दिवशी आपण लोकांना गिफ्ट.